सोन्या मोत्याची ती अक्षर बाबासाहेब आंबेडकर, सोन्या मोत्याची ती अक्षर बाबासाहेब आंबेडकर. किती हृदयाचा घेती ठाव, किती हृदयाचा घेती ठाव. काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव, काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव, काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव. एकोणीसशे शहात्तर साली केला असा निर्धार, मराठवाडा विद्यापीठाचे हो करण्या नामांतर. एकोणीसशे शहात्तर साली केला असा निर्धार, मराठवाडा विद्यापीठाचे हो करण्या नामांतर. सोळा वर्षाचा हा संघर्ष, सोळा वर्षाचा हा संघर्ष, बहुजना आदर्शे, बहुजनाचा आदर्शे, कसला ना भेदभाव, कसला ना भेदभाव. काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव, काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव, काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव. जानेवारी चौऱ्याण्णवची चौदा तारीख, भाग्यशाली आहोती भीमवीरांची पुण्याई फळा आजाली. जानेवारी चौऱ्याण्णवची चौदा तारीख, भाग्यशाली आहुती भीमवीरांची पुण्याई फळा झाली. लढा अजरामर सन्मानाने, लढा अजरामर सन्मानाने, पूर्ण झाला नामंत्राने, शासनाचा हा ठराव, शासनाचा हा ठराव. काय खुलून दिसतंय नाव त्या कमानीवरती नाव, काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव, काय खुलून दिसतंय राव त्या कमानीवरती नाव. पावती भीम ऋणाची गौतमामर झाला, बाबाच्या नावासाठी पोचीराम इथे जळाला. पावती भीमवीरांची गौतमा अमर झाला, बाबाच्या नावासाठी पोचीराम इथे जळाला. इतिहास पैसा खरोखर, इतिहास ऐसा खरोखर, सांगी लेखणी मनोहर, दुनियेत सारा प्रभाव.